डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या नियोजित जागेवर भीम सैनिकांनी ही अशी कमान लावली आहे. जरी कमान लावली असली तरीही आज होणारे आंदोलन ते होणारच आहे. नियोजित जागेवर असा पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पाहूया काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
पुणे शहर, चिंचवड, पिंपरी, पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यामधील समस्त बहुजन समाज आणि आंबेडकरी चळवळीतील जनतेला, सामाजिक मंडळ, धार्मिक मंडळ यांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तारित भवन समितीच्या वतीने नम्र आवाहन करीत आहोत की उद्या दुपारी एक वाजता होणाऱ्या आंदोलनामध्ये बहुसंख्येने आपण उपस्थित राहून आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात. हे होणारं विस्तारित भवन हे समस्त जनतेच्या हिताचं असणार आहे. येणारी जी भावी पिढी आहे तिच्या विकासाचं केंद्रबिंदू होणार आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून, सांस्कृतिक दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्त्वाचं विस्तारित भवन होणार आहे. यामध्ये सहभागी होत असताना आम्ही विस्तार समितीच्या वतीने विनम्रपणे आवाहन करतो की शांतता आणि सुव्यवस्था ही माझ्यासहित आपल्या सर्वांना बंधनकारक होणार आहे. हजारोच्या संख्येने आपण या आंदोलनामध्ये सहभाग होऊन दुपारी एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन मालधक्का या ठिकाणी मीही येतोय, आपणही याल. आपल्या हातात हात घालून आपण हे आंदोलन यशस्वी करूया.
या स्वातंत्र्य दिनी भव्य ठिय्या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये पुण्यातील, पुणे जिल्ह्यातील, शहरातील आणि पिंपरी चिंचवड भागातील नागरिक मोठ्या प्रमाणावर या आंदोलनात सहभागी होणार आहेत. तर मी आपणा सर्वांना एक विनंती करतो की या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपण याची जाणीव ठेवावी आणि या आंदोलनामध्ये शांतता, सुव्यवस्था कशा प्रकारे राहील याची काळजी सर्वांनी घ्यावी असं मला वाटतं. आपण सर्व सहभागी होत असताना कुठल्याही अंगविक्षेप, कुठल्याही अर्वाच्य घोषणा आणि आंबेडकरी चळवळीला गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य आपल्या हातून होणार नाही. कुठल्या प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यांची हुज्जत घालणं, त्यांच्याशी वाद घालणं अशा प्रकारच्या गोष्टी आपण टाळाव्यात या प्रकारचं आवाहन मी सर्व नागरिकांना करतो. आणि हे जे आंदोलन आहे ते शांततामय मार्गानं व संवैधानिकरित्या आपल्याला पार पाडायचं आहे. त्या प्रकारे आपला सहभाग सुद्धा हा शांततामय मय मार्गाने व्हावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो. जय भीम.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता होणारं आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीनं मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतो की की आपण मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हायचे. परंतु हे आंदोलन करत असताना आपल्याला जे दोन दिवसापूर्वी एक कृती समितीला जे पत्र आलेलं आहे ते पत्र असे आहे की सदर जो बिल्डर आहे त्याच्या नावाने जे पत्र आहे ते पत्र असे आहे की ते कामाला त्यांनी स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे काही लोकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. करार वगैरे काय रद्द झालेला नाही. त्यामुळं कृती समितीची मागणी अशी आहे की ती जागा जी आहे ती जागा या स्मारकासाठी शासनाने घोषित करावी. त्याच्यामुळं की हे कृती समिती त्यांचा धन्यवाद मानेल, परंतु कुठल्याही प्रकारे आपण संभ्रम निर्माण करायचं नाही. त्यामुळे उद्या सर्वांनी मोठ्या संख्येने यायचं. फक्त येताना आपण शांततेने यायचं आणि जो कार्यक्रम असेल कृती समिती सांगेल त्याप्रमाणे आपण शांततेने तिथं बसायचं आहे. बसल्यानंतर कुठल्या प्रकारच्या घोषणा द्यायच्या नाही. पोलीस प्रशासन जे सांगेल त्या पद्धतीने त्यांचा आदेश पाळायचे आहेत आपल्याला. कुठल्याही आपल्या या आंदोलनाला गालबोट लागेल अशा कुठले कृत्य करायचं नाही. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कृती समिती, कारण बाबासाहेब आंबेडकर आमची अस्मिता आहे. त्याचप्रमाणे संविधान आपल्या बाबासाहेबांनी लिहिले त्या संविधानिक पद्धतीने सनदशीर मार्गाने आपल्याला आंदोलन करायचंय. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो की या ज्या आपण सात आठ महिने आपण मेहनत घेऊन जे आंदोलन करत आहे, आंदोलनाला कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही, कुठल्याही कार्यकर्त्यावर कुठल्या प्रकारचा आरोप होणार नाही, अशा प्रकारचं मी सर्वांना आवाहन करतो.
तमाम आंबेडकरवादी, संविधानवादी, लोकशाहीवादी नागरिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तार कृती समितीचा सदस्य म्हणून आपणास विनंती करतो की उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हे समितीच्या वतीने ठिय्या आंदोलन नियोजित आहे. त्या ठिय्या आंदोलनाला कृपया आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या बाजूला असलेली आठ हजार नऊशे चौरस मीटर जागा ही स्मारकासाठीच मिळावी, त्याच एकमेव हेतूने आपण उद्याच्या ठिय्या आंदोलनासाठी येणं आवश्यक आहे. जरी काल एम एस आर डी सीने एक पत्र काढलेलं आहे आणि त्या जागेवरती जो बिल्डर होता त्याला जे कामाला स्थगिती दिलेली आहे, अशा आशयाचं पत्र जरी सोशल मीडियावर आपण पाहत असाल तरीही उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता होणाऱ्या ठिय्या आंदोलनाला लाखोच्या संख्येने आपण कृपया यावं अशी मी आपणास विनंती करतो. मी येतोय, कृपया आपणही या.
एवढे पाठपुरावे करून देखील, निवेदनं देऊनही आज तागायत कोणतीही ठोस भूमिका घेऊन आम्हाला त्या बाबतीत कळवण्यात आलेलं नाहीये. हा असंतोष आमच्या समितीच्या सदस्यासह नागरिकांमध्ये देखील होता आणि तो संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही नागरिकांचा प्रयत्न केला, पण नागरिकांपासून हा जनरेटा होता की असं कसं होऊ शकतं आणि याच्यामध्ये समितीवर आक्षेप घेण्याचा प्रक्रिया सुरू झाली होती. ह्याला कुठं थांबवणं गरजेचं होतं. यामध्ये समितीला बदनाम करण्याचे काही विकृत लोक करण्याचा प्रयत्न करतोय, ह्याला कुठं थांबवणं गरजेचं होतं. आणि म्हणून समितीने असा ठराव मंजूर केला आणि निर्णय घेतला की नाही, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जे पंधरा ऑगस्टचं आंदोलन ते केलंच पाहिजे एनी how. आणि म्हणून हे उद्याचं आंदोलन होत आहे. या आंदोलनामध्ये सहभागी होताना मी एवढंच सांगेल की आंदोलनामध्ये शांततेचे मार्ग न्यायचे, कुणीही आक्षेपार्ह वक्तन करायचं नाही, आक्षेपार्ह भाषा करायची नाही किंवा कुठली रील सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप टाकायची नाहीये. जे कोणी टाकल त्या त्याबद्दल समिती सहमत नसणार आहे. जे समितीचे आदेश असेल तेच पाळावे, एवढं या ठिकाणी आवाहन करतो आणि आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने सामील व्हा. धन्यवाद. जय भीम.
उद्या सर्वजण या ठिकाणी आंदोलन शब्द नाहीये तर आम्ही ठिय्या देणार आहोत, सगळे बसणार आहोत, भंतेजी असणार आहे, सर्व जाती धर्माचे ज्यांनी पाठिंबा दिला ती सगळे मंडळी असणार आहे, त्यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या फोटोला प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सर्व शांतमय पद्धतीने या ठिकाणी आपण बसणार आहोत आणि एक मूक आंदोलन असणार आहे, जेणेकरून जे कोणी येणार आहे त्यांनी कुणी घोषणा देऊ नये, कुणी कुणी वेडेवाकड्या घोषणा द्यायच्या नाहीये. जिथं जागा असेल पोलिसांनी समजा अडवलं किंवा काय केलं ते अडवू नये, आमची विनंती आहे प्रशासनाला, पोलिसांनाही आमची विनंती आहे की तुम्ही कोणाला अडवू नये, जेणेकरून अजून गडबड होईल. तर या ठिकाणी आम्हाला हे आंदोलन की आंदोलन म्हणून म्हणतच नाही, आम्ही आम्ही ठिय्या देणार आहोत की आता तुम्ही पत्रक काढले, पुढचा मार्ग मोकळा करावा, एक आश्वासित करावं, यासाठी उद्या आम्ही अत्यंत शांततामय पद्धतीने मी आव्हान करणार की जे जे लोक येणार आहे, महिला येतील, तरुण येतील, कोणी येतील, तिथं आपण अत्यंत शांततामय पद्धतीने त्या ठिकाणी बसायचं आहे. सर्वांनी आपण बसून त्या ठिकाणी वंदना होईल, पूजा होईल आणि आपण शांत बसलो तरी सुद्धा संदेश मोठा जाणार आहे. तुम्ही घोषणा देऊन जो संदेश जाणार नाही तो तुम्ही शांत बसल्यामुळं तो संदेश जाणार आहे. त्यामुळं आंदोलन नाही तर आम्ही ठिय्या देऊन तिथं बसणार आहोत. आणि पुन्हा एकदा राज्यकर्त्यांनी दोन पावलं पुढं टाकली, अजून पुढचं पाऊल त्यांनी पुढं जरा दोन पावलं सरकावं अशी विनंती करतो, थांबतो.
स्वातंत्र्य दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्ते विस्तारीकरणाचं आंदोलन म्हणण्यापेक्षा ठिय्या धरण्याचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. वस्तुतः हे ठिय्या आंदोलनाच्या अगोदरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस असतील, पुण्याचे लोकप्रिय खासदार व त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ असतील, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील, माधुरीताई मिसाळ या सगळ्यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं याच्यासाठी आग्रह धरलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून परवा दिवशी माननीय नामदार मुख्यमंत्र्याच्या आग्रहानं, त्याचबरोबर नामदार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रयत्नानं आम्हाला एक पत्र प्राप्त झालेलं आहे की संबंधित जे डेव्हलपर होते त्यांना स्थगिती देण्यात आलेली त्यांच्या कामाची आणि एक चांगलं पाऊल या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं उचललेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं या उद्देशानं त्यांचं प्रथमतः मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करत आहे. उद्याचं जे ठिय्या आम्ही धरलेलं आहे त्याचं भूमिका अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होण्यासाठी सर्व आंबेडकरी जनता असेल, पुरोगामी जनता असेल, पुणे शहरातले सर्व नागरिक असेल, त्यांचा आग्रह आहे की परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विस्तारीकरणचं भवन झालं पाहिजे. या आग्रहाखातर एक शासनाला आमचा आग्रह धरण्यासाठी आमचं हे ठिय्या आंदोलन राहणार आहे, ते अतिशय शांततेत होणार आहे. मी उद्या तिथं जमणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करेल की अत्यंत शांततापूर्वक आपण हे आंदोलन करायचं आहे. कुठली आम्ही भाषणं करणार नाही, फक्त शांतपणे ठिय्या आंदोलन करणार आहोत. कुठल्याही स्वरूपाचं आम्ही तिथे घोषणा देणार नाही. जिथे आहे तिथे पोलीस सांगेल त्यांच्या सूचनेचं पालन करून या ठिय्या चं आंदोलन आम्ही साकार करणार आहोत. त्याचबरोबर मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की उद्या जास्तीत जास्त संख्येने ह्या ठिय्या धोरण आंदोलनात आपण सामील व्हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची जागा मिळवण्यासाठी आपण एक दीर्घ संघर्ष करतोय. ही लढाई आपण अर्धी जिंकलेली आहे. अर्धी लढाई जिंकली याचं कारण असं आहे की ज्या जागेवर हे स्मारक व्हावं अशी आमची आग्रही मागणी आहे, ती जागा एम एस आर डी सीनं ज्या विकसकाला दिली होती त्या विकसकाच्या कामाला स्थगिती देण्याचे आदेश राज्य सरकारने काढले. परंतु ही स्थगिती आपलं समाधान करणारी नाही. आपल्याला संपूर्ण स्मारकाची मागणी आपली कायम आहे आणि जोपर्यंत राज्य सरकार त्या ठिकाणी स्मारकाची अधिकृत घोषणा करत नाहीत, मुख्यमंत्री तसं जनतेसमोर स्पष्टपणाने सांगत नाही, तोपर्यंत आपलं आंदोलन थांबवायचं नाही, हा निर्धार सर्वच मान्यवरांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्याला अनुसरूनच पंधरा तारखेला म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी म्हणजेच पुणे, पिंपरी चिंचवड आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात मोठ्या सांस्कृतिक भवनाच्या निर्मितीसाठी आपलं आंदोलन होणार आहे. कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये, कोणी काही सांगेल त्याच्याकडे लक्ष देऊ नये. आपण आपल्या कुटुंबियांसह अतिशय शांततेने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय. या ठिकाणच्या आयोजकांनी आंदोलकाची एक दिशा स्पष्ट केलेली आहे. आंदोलन अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. जसे आंदोलन यापूर्वी तीन वेळा झालेलं आहे, कोणताही गोंधळ, गडबड, कोणतंही गालबोट आपल्या आंदोलन लागलेलं नाही, तसंच या उद्याच्या आंदोलनाचं सुद्धा स्वरूप असणार आहे. या आंदोलनामध्ये केवळ आपला निर्धार, आपली मागणी ही बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाची घोषणा ही सरकारनं करावी यासाठीची आहे. राज्य सरकारने याबाबत तातडीनं निर्णय घेणं अपेक्षित आहे. आंबेडकरी जनतेला पंधरा ऑगस्टच्या दिवशी आंदोलन करायला भाग पाडणं यामध्ये सरकारचं खरं तर फार मोठं अपयश आहे. त्या अपयशापासून सरकारने स्वतःला सावरायला हवं.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.